नमस्कार मित्रांनो, अनेक मराठी कलाकार हे हिंदी मालिकांमध्ये काम करतात. काहीतरी नवीन शिकायला मिळेल यासाठी हिंदी प्रोजेक्टलाही होकार देतात. मात्र मराठी अभिनेत्री कादंबरी कदम हिला हिंदी मालिकेच्या सेटवर अतिशय वाईट घटनेला सामोरे जावं लागलं आहे. अभिनेत्री कादंबरी कदम अवघाची संसार, तुजविन सख्या रे यांसारख्या मालिकांमधून घराघरात पोहोचली. कादंबरीने एका हिंदी मालिकेमध्येही काम केलेलं, मात्र या मालिकेमुळे ती डिप्रेशनमध्ये गेलेली. याबाबत कादंबरीने स्वतः एक मोठा धक्कादायक खुलासा केला आहे. ती म्हणाली, मी एक हिंदी मालिका करत होते. तिचं नाव मी इथे सांगू शकत नाही, कारण ती एका नावाजलेल्या चॅनलवरची आणि मोठ्या निर्मात्याची मालिका होती. मी मालिकेमध्ये काम करत होते, पण 3 महिने झाले तरी माझ्या कामाचे पैसे मला मिळेनात. 5 महिने झाले तरी मला पैसे दिले गेले नाही. दिवसाचे 17 तास मी काम करायचे, जेवणाचा खर्च, इतर सगळं खर्च करायचे, पण कामाचे पैसे मात्र मिळत नव्हते. त्याच्याकडे हे बोलवू शकत नव्हते. मला त्या काळामध्ये रात्रीची झोपही लागत नव्हती. मी ती मालिका नाकारणार तेवढ्यात मला कळलं की ती मालिकाच बंद होत आहे. तेव्हा त्यांनी मला जी अमाऊंट दिली ती खूपच कमी होती. कामाचे पैसे मिळाले म्हणून सही करा असं त्यांनी मला सांगितलं आणि वर्षाच्या आतच मी तिथून निरोप घेतला. तो अनुभव माझ्यासाठी खूपच वाईट होता, असं अभिनेत्री कादंबरी कदमने सांगितलं.